बदलापूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बैलगाडा शर्यतीचा नाद शिक्षकाच्या जीवावर बेतलाय आणि लाडक्या बैलानेच मालकाला रक्तबंबाळ करून जीवे मारलंय आणि काही वेळातच या बैलाने देखील आपला जीव सोडलाय. घराजवळील माळरानात दोघांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. विजय म्हात्रे असं मृत पावलेल्या मालकाचं नाव असून ते पेशानं शिक्षक आहेत. ते बदलापूर येथील एका खाजगी शाळेत नोकरी करतात. विजय म्हात्रे हे पेशाने जरी शिक्षक असले तरी त्यांना बैलगाडा शर्यतीची आवड होती. 3 वर्षापूर्वी त्यांनी बैलगाडा शर्यतीत धावणारा बैल विकत घेतला होता, पण याच बैलाने विजय म्हात्रे यांचा जीव घेतलाय. विजय म्हात्रे हे दररोज आपल्या बैलाला घेऊन घराजवळील माळरानात शर्यतीत धावण्याचा सराव करण्यासाठी जायचे. ते स्वतःच बैलाची देखभाल करायचे. त्यामुळे हा बैल विजय यांचा लाडका झाला होता. मात्र हाच बैल विजय यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला आहे. घटनेच्या दिवशी म्हणजे 17 डिसेंबरला विजय म्हात्रे नेहमीप्रमाणे आपल्या बैलाला घेऊन सरावासाठी घराजवळील माळरानात गेले. सायंकाळी 5 वाजता ते सरावासाठी गेले होते. मात्र रात्री उशिरापर्यंत ते घरी परतलेच नाही. त्यामुळे कुटुंबियांनी विजय यांची शोधाशोध केली. त्यावेळी त्यांना माळरानात मृतावस्थेत आढळले. त्यांच्या शरीरावर बैलाने हल्ला केल्याच्या खुणा होत्या. त्याचं संपूर्ण शरीर रक्ताने माखलं होतं, तर त्यांचा बैलही विजय यांच्या बाजूला जमिनीवर पडला होता. हा सगळा प्रकार बघून कुटुंबीय हादरलं. जेव्हा त्यांनी बैलाची पाहणी केली तेव्हा बैल नेहमीप्रमाणे वागत नव्हता. तो अधिक आक्रमक आणि भेदरलेल्या अवस्थेत होता. घटनास्थळी जमलेल्या लोकांनी बैलावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला, पण बैलावर ताबा मिळवण्याच्या आधीच बैलानेही जीव सोडला होता. मात्र विजय म्हात्रे यांचे शेजारी आणि गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार काही दिवसापूर्वी म्हात्रे यांच्या बैलाला कुत्रा चावला होता. त्यामुळे बैलाला रेबीजची लागण झाली होती. बैलाने मालकावर हल्ला का केला याची अधिकृत माहिती आली नसली तरी रेबीजमुळे पिसाळून बैलाने आपल्या मालकावर हल्ला केल्याचं बोललं जात आहे आणि यातच बैलाचा देखील मृत्यू झाला आहे.